सातवा वेतन.
सातवा वेतन.
कामगारांना सातवा वेतन आयोग.
एसटी कर्मचाऱ्यांना जर सातवा वेतन आयोग लागू नाही केला तर एसटी कर्मचारी या विधानसभेवर बहिष्कार टाकणार आहेत. 11 जून 2024 रोजी सेवा शक्ती संघर्ष या संघटनेच्या वतीने एक पदाधिकारी मेळावा करण्यात आला.
काय जर ठरलं संघटनेच्या वतीनं तर तुम्ही त्याबरोबर आलं पाहिजे.
त्यामध्ये गोपीचंद पडळकर हे आम्ही सरकारशी दोन हात करायला तयार आहोत, फक्त तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा,
नाहीतर आम्ही बोलायचो एक, व्हायचं दुसरं, त्यात नुकसान तुमचं होईल.
आम्ही जेव्हा हाक देईल त्यावेळेस आमच्या मागे या, तुम्हाला नक्कीच आम्ही न्याय मिळवून देणार.
या अधिवेशनाच्या काळामध्ये घडलं पाहिजे.
परंतु काही एसटी कर्मचारी असे म्हणत आहेत की सत्तेमध्ये असणाऱ्यांना आंदोलन किंवा संप करण्याची काय गरज?
शासकीय कर्मचाऱ्यांच्या बरोबरीनं आम्हाला
त्यांच्या जर मनात असतं की एसटी कर्मचाऱ्यांचं भलं करायचं आहे तर त्यांनी तेव्हाच केलं असतं.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे.
जेव्हा संप झाला तेव्हा संपामधून गायब झाले नसते. आणि जेव्हा अधिवेशन असतं त्यावेळेस अधिवेशनामध्ये जे बोलायचं असतं एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने ते बोलत नाहीत.
राज्यातल्या एसटी कर्मचाऱ्याला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही.
आणि ज्या वेळेला निवडणूक येते त्यावेळेला मात्र त्यांना एसटी कर्मचारी आठवतात आणि त्यावेळी त्यांना मोठमोठे आश्वासनं देऊन आम्ही तुमचं भलं करू, आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देऊ असं बोलतात, असं काही एसटी कर्मचारी म्हणत आहेत.
ठरलं संघटनेच्या वतीनं तर तुम्ही त्याबरोबर आलं पाहिजे.
मंडळी, आता विधानसभेची निवडणूक जवळ येत आहे, त्यामुळे एसटी महामंडळ सतर्क झाले आहे.
राज्यामध्ये विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला सुरुवात झाली आहे.
एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने परिपत्रके काढून एसटी कर्मचाऱ्यांना शांत करण्याचे काम एसटी महामंडळ करतं. आताच एक परिपत्रक आले की चालक व वाहक प्रवर्गातील कर्मचाऱ्यांना त्यांचा न्याय्य असणारा अतिकालिक भत्ता देण्याबाबत.
शक्ती संघर्ष एसटी कर्मचारी संघ महाराष्ट्राच्या वतीनं आज आम्ही ह्या एसटी कर्मचारी लढ्याला पाठिंबा देत आहोत.
संघटना पाहिजे अशा. बघा, महाराष्ट्र राज्यातील राज्य शासनाच्या कर्मचाऱ्यांच्या संघटना विधानसभा येण्यापूर्वीच सरकारसमोर त्यांच्या वेगवेगळ्या 22 मागण्या समोर ठेवून बैठक घेतल्या आणि त्यावर त्यांचे निर्णयही झालेले आहेत. आणि आपली एसटी महामंडळातील 30 वेगवेगळ्या संघटना आहेत, पण त्यातली एकही संघटना एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा म्हणून सरकारला किंवा एसटी महामंडळाला पत्र दिले नाही. किती दुर्दैव आहे.
आपल्याला काहीतरी एक रिझल्ट आला पाहिजे.
हीच वेळ आहे एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यायची, एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळवून द्यायची.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
अशा प्रकारचे कितीही मोठमोठे मेळावे घेतले तरी एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळणार नाही.
कामगार तुपाशी व्हायचा असेल तर युनियन मुक्त कर्मचारी.
एसटी कर्मचाऱ्यांचे मोठमोठे वेगवेगळे अडचणी आहेत, जसे की काही एसटी कर्मचारी 6-7 वर्षापासून एसटी महामंडळात बदल्यांसाठी झटत आहेत, पण त्यांच्या अजूनही बदल्या झालेल्या नाहीत.
जोर जुल्म के टक्कर में
एसटी महामंडळाची एक बातमी आली की एसटी मधील बदल्या हे पारदर्शक होणार आहेत, परंतु हे कधी होणार हे अजून निश्चित सांगितलेले नाही, त्यांची तारीख दिलेली नाही. जवळजवळ 6-7 वर्ष एसटी कर्मचारी एसटी महामंडळात नोकरी करत आहेत. बदल्यांचे अर्ज टाकून सुद्धा त्यांच्या बदल्या होत नाहीत.
जी मूळ मागणी काय आहे ती बाजूला पडते, तर असं न होता मूळ मागणी काय आहे तिच्यावर आपण जोर देऊ.
एसटी कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे, ज्या वेळेला उद्धव ठाकरेंचे सरकार होते त्यावेळेला महाराष्ट्रातील बहुतांश महामंडळांना 7वा वेतन आयोग लागू करण्यात आला होता.
पुणे महापालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचे लाभ मिळणार आहेत. आजच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
त्याचप्रमाणे एसटी कर्मचाऱ्यांनाही 7वा वेतन आयोग लागू करावा आणि 2019 मध्ये MIDC कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग लागू केला, तशा प्रकारे एसटी कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात यावा.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळी 6 महिन्याचा संप एसटी कर्मचाऱ्यांचा चालू होता त्यावेळी सुद्धा एका महामंडळाला 7वा वेतन आयोग देण्यात आला, पण एसटी महामंडळाला मात्र 7वा वेतन आयोग देण्यात आला नाही. त्यावेळेला अनिलजी परब हे एसटी महामंडळाचे परिवहन मंत्री होते. त्यावेळी त्यांनी कृषी उद्योग विकास महामंडळाला 7वा वेतन आयोग दिला, परंतु एसटी महामंडळाला बाजूला ठेवले.
आमची मुख्य मागणी आहे सातवा वेतन आयोग.
दुसरी अन्यायकारक बातमी समोर आली आहे. कोविड काळात ज्या कर्मचाऱ्यांना एसटी महामंडळाकडून पगार मिळाला होता त्या एसटी कर्मचाऱ्यांचा पगार आता एसटी महामंडळ वसूल करून घेण्यासाठी परिपत्रक जारी केले आहे.
कोरोना काळात कामगारांना दिलेला भत्ता ST mahamandal वसूल करणार आहे.
फक्त सातारा विभागातील 69 लाख रुपयांची पगाराची वसुली करण्याचे आदेश एसटी महामंडळाने सातारा विभागाला दिले आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजे, यासाठी संघटना पुढे येऊन प्रशासनाला, महामंडळाला भांडले पाहिजे व एसटी कर्मचाऱ्यांसाठी न्याय मिळवून दिला पाहिजे.
कोरोना काळात कामगारांना दिलेला भत्ता ST mahamandal वसूल करणार आहे.
चालक व वाहक कर्मचाऱ्यांच्या मारहाणीचे प्रकरण खूप वाढले आहे. प्रवाशांकडून त्यांना मारहाण केली जात आहे.
आता लगेच बोलाव पोलिसांना. तू इथं बोलणार ठोका देऊ मी.
असे अन्याय एसटी कर्मचाऱ्यावर थांबले पाहिजे, यासाठी ठोस निर्णय घेण्यासाठी सर्व संघटना पुढे येऊन भांडल्या पाहिजे. एसटी कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
काय झालं? तू इथं गाडी थांबव. बोलाव पोलिसांना.
9 तारखेचे उदाहरण आहे की गाडी गळकी का आणली म्हणून चालक व वाहक या दोघांनाही एका तरुणाने त्याच्या हातातील कड्याने मारहाण केली. धक्कादायक घटना आहे. अशा घटना घडू नये. एसटी कर्मचाऱ्यांना संरक्षण मिळाले पाहिजे. अशा अपराधांना कठोर शिक्षा झाली पाहिजे, यासाठी संघटना बोलल्या पाहिजे.
आता लगेच बोलाव पोलिसांना. तू इथं बोलणार.
हे सर्व प्रकरण चालू असले तरी एसटी कर्मचाऱ्यांना महत्त्वाचा विषय वाटतो तो म्हणजे 7वा वेतन आयोग. एसटी कर्मचारी म्हणत आहेत, विधानसभेपूर्वी जर एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग दिला तरच सर्व एसटी कर्मचारी त्यांच्या कुटुंबासह मतदान करतील, अन्यथा विधानसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकतील, असे एसटी कर्मचारी यांचे मत आहे. काही एसटी कर्मचारी म्हणत आहेत, जे एसटी कर्मचाऱ्यांना 7वा वेतन आयोग देईल त्यांचेच महाराष्ट्रात सत्ता राहील, असे देखील काही एसटी कर्मचारी म्हणत आहेत.
2016 पासून एसटी कर्मचारी सातवा वेतन आयोग आम्हाला लागू करा यासाठी भांडत होते. आता 2024 लागलं तरीही एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग महाराष्ट्र सरकारकडून देण्यात आलेला नाही.
कामगारांना सातवा वेतन आयोग लागू.
महाराष्ट्रात 50च्या वर महामंडळे आहेत. त्यामधील बहुतांश महामंडळांना महाराष्ट्र सरकारकडून सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला, परंतु एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना मात्र सातवा वेतन आयोग देण्यात आला नाही.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी आहे.
गोपीचंद पडळकर साहेब आणि सदाभाऊ खोत साहेब यांना एसटी कर्मचाऱ्यांकडून कळकळीची विनंती आहे की या विधानसभा मतदानाच्या पूर्वी एसटी कर्मचाऱ्यांना फक्त सातवा वेतन आयोग लागू करून द्यावा. त्यांची एकच मागणी मान्य करून द्यावी, जेणेकरून त्यांचे आर्थिक प्रश्न सुटतील व एसटी कर्मचारी कर्जबाजारी होणार नाहीत.
आपल्याला काहीतरी रिझल्ट आला पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना घेऊन आपण महामेळावा घेऊ.
आणि त्यासोबतच महामंडळातील 4-5 संघटना जे मिळून एसटी कर्मचाऱ्यांना कोविड भत्त्यातील फरक, कोविड भत्ता मिळावा म्हणून पत्र दिलेले आहे, त्या सर्व संघटनांना विनंती आहे, यावेळी मात्र बाकीच्या मागण्या बाजूला राहू द्या, फक्त सातवा वेतन आयोग एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग कसा मिळवून देता येईल याकडे सर्वांनी लक्ष दिले पाहिजे व एसटी कर्मचाऱ्यांचा आर्थिक प्रश्न सोडवला पाहिजे.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
कामगार संघटनेने एसटी कर्मचाऱ्यांना कोविड प्रोत्साहन भत्ता मिळावा म्हणून एसटी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांना पत्र दिले. त्या पत्रानुसार त्यांना यशही मिळालं आहे अशी बातमी लोकमतच्या पेपरमध्ये छापून आली. त्यासोबत सेवाशक्ती संघर्ष या संघटनेने सुद्धा एसटी महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांना एसटी मधील जाचक अटी रद्द करण्यात याव्यात असे पत्र 7 तारखेला देण्यात आले.
आपल्या सातव्या वेतन आयोगासह
ज्याप्रमाणे हे सर्व संघटना एसटी कर्मचाऱ्यांसाठी लढत आहेत, ही एसटी कर्मचाऱ्यांसाठी चांगली गोष्ट आहे, परंतु एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा अशा प्रकारचेही पत्र सर्व महामंडळातील संघटनांनी सरकारला, महामंडळाला दिले पाहिजे,
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
जेणेकरून एसटी महामंडळातील कर्मचाऱ्यांचे दारिद्र्य संपून जाईल.
प्रामुख्याने एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा.
मंडळी, तुम्ही एसटी कर्मचारी असाल तर या सर्व संघटनांच्या पदाधिकाऱ्यांना फोन करून सातवा वेतन आयोग मिळवून देण्यासाठी काम करायला सांगा. बाकीच्या मागण्या बाजूला राहू द्या, फक्त यावेळी सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे.
आमची मुख्य मागणी आहे सातवा वेतन आयोग.
हा व्हिडिओ सर्व एसटी कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर करा.
युनियन तुपासी आहे आणि हा कामगार उपासी.
एसटी महामंडळाच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
एसटी कामगारांना सातवा वेतन आयोग.
आमची मुख्य मागणी आहे सातवा वेतन आयोग.
प्रामुख्याने एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळावा.
कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग मिळाला पाहिजे.
खूप खूप धन्यवाद.